उन्हाळ्यामध्ये ना आपल्याला खूप छान टेस्टी पण हलकं, जड नसेल असं काहीतरी खाण्याची इच्छा होते. तर असंच आज आपण एक रेसिपी बघतोय, चिंचेचं सार किंवा चिंचेची कढी कशी करायची ते आपण बघतोय. लगेच सुरुवात करूयात. तर इथे मी नारळाचं दूध घेतलेलं आहे, 2 ते 2.5 वाट्या नारळाचं दूध काढून घेतले. त्यामध्ये आपल्याला चिंचेचा कोळ ॲड करायचा आहे. तर मी चिंच गरम पाण्यामध्ये एक अर्धा तास भिजवून घेतली आणि ती स्ट्रेन करून घेतले. चिंचेचा कोळ घेतला आहे. त्यानंतर 2 चमचे बेसन त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे, कढी करतोय आपण. त्यानंतर एक मोठा चमचा मी त्यामध्ये गूळ घातलेला आहे आणि आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. चिंचेची कढी उन्हाळ्यामध्ये अतिशय उपयुक्त आहे, थंडावा देते आणि टेस्टीसुद्धा असते. तर आपलं बॅटर रेडी आहे आणि अगदी इझी रेसिपी आहे, लगेच होते. इथे कढईमध्ये 2 चमचे तेल घ्यायचे आहे. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान फोडणी करून घ्यायची. गॅस आपल्याला मंद ठेवायचा आहे, कमी ठेवायची फ्लेम. त्यानंतर कढीपत्त्याची 8 ते 10 पानं मी ॲड केलेली आहेत. त्यानंतर चिमूटभर हिंग, एक हिरवी मिरची मी चिरून घातलेली आहे. हिंग आणि हळद आपल्याला त्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. चिमूटभर हिंग घातलेला आहे आणि पाव चमचा हळद घातलेली आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो तुम्ही जाड तळाची कढई वापरा. इथे इंडक्शन बेस कढई असल्यामुळे थोडीशी पातळ कढई मी इथे यूज केलेली आहे. त्यानंतर आपण जे बॅटर बनवून घेतलं होतं ते त्यामध्ये लगेच ॲड करायचं आहे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती अप्रतिम दिसतंय. त्यानंतर चवीनुसार आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि मंद आचेवरतीच हे छान शिजू द्यायचं आहे आणि व्यवस्थित एकदा मीठ घालून छान अशी ढवळून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला ताजी चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आणि छान उकळ काढून घ्यायची आपल्याला. त्यानंतर मी इथे झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनटं मंद आचेवरतीच छान शिजवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता एक 4 ते 5 मिनटं कढी छान मी शिजवून घेतलेली आहे आणि अप्रतिम अशी गरमागरम चिंचेची कढी आपली तयार आहे. गरम गरम भातासोबत किंवा प्यायलासुद्धा ही खूप छान लागते. उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करा, खूप शरीराला थंडावा देते आणि टेस्टीसुद्धा असते. उन्हाळ्याचा सीझन चालू आहे तर आपण आज कैरीची आमटी पाहणार आहोत. उन्हाळ्यामध्ये नक्की करून पहा, अतिशय चविष्ट होते आणि अगदी झटपट होते. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कैरीचे एक पूर्ण कैरीपैकी मी अर्ध्या कैरीचे इथे काप घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धा कप आपल्याला ताजं किसलेलं खोबरं घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये 7-8 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं ॲड करायचं आहे आणि एक लाल सुकी मिरची मी इथे घातलेली आहे. त्यानंतर 1 चमचा धणे पावडर घालायची आहे आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला हे छान बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी सांगितल्याप्रमाणे छान बारीक वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचे. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे.
त्यानंतर पाव चमचा हिंग आणि कढीपत्त्याची पानं आपल्याला घालायची आहेत. त्यानंतर त्यामध्ये मी इथे 1 कप पाणी ॲड केलेलं आहे. पाण्याला छान उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालणार आहोत आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. इथे मी मसाले फोडणीमध्ये न घालता आधी पाणी घालून घेतलेत, जेणेकरून मसाले जळू नयेत. त्यानंतर आपण जे वाटण करून घेतलं होतं ते त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. त्यानंतर आपण हे छान एकदा मिक्स करून घेऊयात. त्यानंतर अंदाजे अर्धा कप मी इथे पाणी ॲड केलेलं आहे. पुन्हा एकदा आपण छान ढवळून घेऊयात आणि उकळी येऊ देऊयात. एक उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे गूळ घालायचा आहे आणि इथे मी कैरीचे काप घातलेले आहेत. तर एक छोटी कैरी मी इथे वापरलेली आहे आणि इथे 1 चमचा तांदळाच्या पिठामध्ये पाणी घालून त्याची पेस्ट तयार केली आहे, जेणेकरून आपली आमटी फुटू नये किंवा त्याला छान दाटसरपणा यावा, आमटी छान मिळून येते. त्यानंतर तुमच्या गरजेप्रमाणे यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करायचं आहे आणि चिरलेली कोथिंबीर मी यामध्ये घातलेली आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला हे छान ढवळून झाकून ठेवून मंद गॅसवरती 4 ते 5 मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी 4 ते 5 मिनटं छान शिजवून घेतलेली आहे. तर कैरीची आमटी इथे रेडी आहे. कैरीचे काप पातळ करून घेतल्यामुळे ते छान कैरी शिजली गेलेली आहे. तर अशा प्रकारे एकदम पटकन होणारी आणि चविष्ट अशी कैरीची आमटी आपली तयार आहे. तुम्ही गरम भातासोबत ही सर्व करू शकता. त्यानंतर तुम्हाला कैरी कच्ची वापरायची नसेल तर यामध्ये कैरी शिजवून घेऊन सालं काढून त्याची शिजवून घेऊन ती मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊन जेव्हा आपण खोबऱ्याचं वाटण बनवतो त्यामध्ये आपण कैरीचा शिजवलेला गर घालून वाटून घेऊ शकता आणि त्याची आमटी करू शकता. तर नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.